दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल 2 दिवसांपूर्वी लागला. अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाचं भाजपनं पानिपत केलं. भाजपनं आपकडून अक्षरशः सत्ता हिसकावून घेतली. एवढंच कशाला, अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया यांच्यासारख्या तगड्या नेत्यांना पराभव पाहावा लागला. आता याच दिल्लीच्या निकालानंतर शनिवारी कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी एक ट्विट केलं. या ट्विटमध्ये त्यांनी विजयाबाबत भाजपचं अभिनंदन केलं खरं, मात्र आपल्या नेहमीच्या स्टाईलनं त्यांनी चिमटेही काढले. रोहित दादांच्या याच चिमट्यांचा आपण आपल्या बुद्धीने अर्थ लावणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. विषय सुरू करण्यापूर्वी आपण रोहित पवारांनी दिल्लीच्या निकालावर काय ट्विट केले ते एकदा पाहू. ट्विटमध्ये रोहित पवार म्हणतात, दिल्ली विधानसभा निवडणुकीत विजय मिळवल्याबद्दल भाजपाचे अभिनंदन. 15हून अधिक ठिकाणी भाजपच्या विजयी उमेदवारांचे मताधिक्य तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवाराने मिळवलेल्या मतांपेक्षा खूप कमी आहे. ही सर्व आकडेवारी बघितली असता INDIA आघाडी असती तर भाजपा 20 जागांच्या वर देखील गेली नसती. दिल्ली निवडणुकीत आम आदमी पक्षाच्या नेतृत्वात सरकार स्थापन व्हावे ही माझी व्यक्तिगत भावना होती. उचित अनुचित अशा सर्व मार्गांचा वापर करून निवडणुका लढणाऱ्या भाजपसारख्या महाशक्ती विरोधात लढताना समान विचारधारा असलेल्या पक्षांनी 1-2 पाऊल मागे पुढे घेण्याची गरज असते. परंतु दुर्दैवाने INDIA आघाडीतील पक्षांनी आपापले इगो बाजूला सारले नाहीत. परिणामी अशक्य असणारी विजयश्री भाजपने खेचून आणली. ही बाब ट्रेडिशनल पद्धतीने लढणाऱ्या सर्व नेत्यांनी लक्षात घ्यायला हवी. मित्रांनो, रोहित पवार काय म्हणतात बघितलं का? रोहित पवारांनी दिल्लीच्या निकालानंतर INDIA आघाडीला सल्ला दिलाय. आपापले इगो बाजूला सारून एकत्र लढले असते तर भाजपच्या फक्त 20 जागा आल्या असत्या, असं रोहित पवारांना सांगायचंय. आता दिल्लीत कोण कसं लढलं हे सगळ्यांना माहीत आहे. दिल्लीत केजरीवालांची आम आदमी पार्टी स्वतंत्र लढली. काँग्रेसनेही त्यांना धडा शिकवण्यासाठी स्वतंत्र उमेदवार उभे केले. याचा परिणाम व्हायचा तोच झाला. आप व काँग्रेसच्या मतविभागणीचा फायदा भाजपने घेतला. नवी दिल्ली, ग्रेटर कैलाश, जंगपुरा, राजेंद्रनगर, मादीपूर, मालवीय नगर, बादली, छत्तरपूर, कस्तुरबा नगर, मेहरौली, नागलोई जाट, संगम विहार, तिमारपूर आणि त्रिलोकपूर या 14 जागा अशा होत्या जेथे फक्त काँग्रेसच्या उमेदवारांना पडलेल्या मतांमुळे आपच्या उमेदवारांचा पराभव झाला. या 14 जागांवर भाजप आप काँग्रेसच्या मतविभागणीमुळे अगदी काठावर विजयी झाली. रोहित पवारांना त्यांच्या ट्विटमध्ये कदाचित हेच सांगायचं होतं. पण मित्रांनो, खरी गंमत पुढे आहे. रोहित पवार सांगतात ते दिल्लीचं, आपल्या महाराष्ट्रात काय झालं हो? दिल्लीत रोहित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष लढत नव्हता, पण महाराष्ट्रात तर रोहित पवारांचा पक्ष लढला ना. मग त्यांनी हेच त्यावेळी आपल्या नेत्यांना का सांगितलं नाही? महाराष्ट्रातही महाविकास आघाडीचं एकमेकांच्या जिरवाजिरवीमुळेच पानिपत झालं ना. महाराष्ट्राचंही जाऊ द्या, त्यांच्या स्वतःच्या कर्जत जामखेडमध्ये काय झालं? विधानसभेच्या जागा वाटपावेळी रोहित दादांच्या कर्जत जामखेडमध्येही महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेले काँग्रेस व शिवसेना ठाकरे गट तिकिटासाठी आग्रही होते. काँग्रेसचे स्थानिक नेते कैलास शेवाळे यांनी रोहित पवार यांनी आम्हाला सतत डावलल्याचा आरोप करत पक्षाकडे तिकिटाची मागणी केली होती. शिवसेना ठाकरे गटानेही बंडाचा झेंडा फडकवला होता. या दोन्ही घटक पक्षांना शांत करण्यासाठी त्यावेळी आघाडीच्या राज्याच्या नेत्यांना कसरत करावी लागली होती. रोहित पवार हुकुमशहाप्रमाणे वागतात, घटक पक्षांच्या स्थानिक कार्यकर्त्यांना कायम डावलतात असा आरोप त्यावेळी झाला होता. दादा, तुम्ही थेट दिल्लीचं सांगताय, पण आपल्या स्वतः कर्जत जामखेड मतदारसंघातही आघाडीत बिघाडी होतीच की. तुम्हाला स्वतःला तिकिटासाठी संघर्ष करावा लागला होता. घटक पक्षाची समजूत काढताना नाकीनऊ आले होते, हे तुम्ही सरळ सरळ विसरताय. अगोदर स्वतःच्या मतदारसंघातील घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांचे गैरसमज दूर करा, नंतर त्यांना INDIA आघाडी म्हणून एकत्र करत मान सन्मान द्या, नंतर राष्ट्रीय पातळीवरील INDIA आघाडीला सल्ला द्या, एवढंच. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.